पैसा म्हणलं की त्यात सगळं काय येतं. मग मेहनत येते, लुटमार येते, हाणामारी आली, चोरी आली, सगळं आलं. पण मेन काम काय याचं, मेन टार्गेट आहे पैसा. पैसा कमवणं. पैसा कमवायचे दोनच मार्ग आहेत, एक मेहनत आणि एक म्हणजे लुटमार. मेहनतीने जर कमवलं तर ते संपत नाही आणि झोप पण शांत लागते, हे तुम्हाला माहिती आहे. पण लुटमार करायची, लोकाला फसवायचं, कोणाचा तळतळाट घ्यायचा, हे लय अवघड आहे. हे कमवणं सोपं आहे पण पचवणं खूप अवघड आहे. म्हणून म्हणतात की पैशाचा खूप खळखळाट असावा, पण त्यात एक रुपयासुद्धा कोणाचा तळतळाटीचा नसावा, कारण तो खूप वाईट असतो. मग हे पचवणं म्हणजे कुठं पण फोड येईल, कोणाची लेकरच वाकड्या तिकडे जन्माला येतील, नाहीतर कोणाला तरी पुरीच होत्याल असं आहे. कारण दुसऱ्याचा पैसा असतो आणि ते दुसऱ्याचा घबाड दुसऱ्याला जात असतं, ते आपल्यापाशी टिकत नसतं. त्यामुळं मेहनतीने कमवा. आता ही जी घटना आहे, ही घटना तुम्हाला सांगतो झारखंडमधली. आणि खूप लवकर श्रीमंत व्हायचं होतं. दोन मैत्रिणी होत्या आणि झपाट्याने श्रीमंत होण्याच्या चक्करमध्ये ह्यांना असं काळकांड केले. दोन मैत्रिणी लंगोटी यार, म्हणजे झालं तर दोघं मोठं होऊ, नाहीतर दोघं पण गुंतून बसू, अशा त्या. एकीचं नाव होतं मिशा आणि दुसरीचं नाव वनिता. वीस एकवीस वर्षाच्या पोरी मोठ्या झालत्या. वीस एकवीस म्हणल्यानंतर शरीराने झालत्या आणि वयाने झालत्या, पण त्यांची बुद्धी छोटीच होती असं या कहाणीवरून वाटतं. आता या दोघींनी डोकं लावलं, सोशल मीडियावर खूप पैसा आहे, आपण काहीतरी करू. मग या दोघींनी इंस्टा, फेसबुक असं सगळे वेग वेगवेगळे प्लॅटफॉर्म डाउनलोड केले, त्यावर I D काढली आणि त्यावर आपलं रील्स बनवायच्या, टाकायच्या. काही साध्या रील्स बनवायला लागले, व्ह्यूज येणार, मग थोडे वाकड्या तिकडे रील बनवायला लागले, कसे बी आपला नंगानाच करायला लागले. मग रील्सला त्याला थोडा लाईक, खपाखप लोकं लाईक करणं, शेअर करणं, त्यांना पुन्हा मॅसेज करणं, तू लय गोड दिसतीस, तू लय भारी दिसतीस, तू लय आवडतीस, म्हणजे असलं मॅसेज करणं. आता हे चांगल्या झाडावर नेहमी माकडं चढतात म्हणल्यासारखं असे माकड चाळे करायचे लोकं. या पोरींनी डोकं लावलं, यायला साठ सत्तर पर्सेंट जी लोकं आहेत ते आपल्याला असंच बोलायला लागलेत. आपण काय करू, जसंच तसं बोलून बघू, त्यांना एक विश्वासात घेऊ, बघू काय होतं ती. मग ही आता बोलायला लागले इंस्टावर. बोलल्यानंतर दोन तीन दिवस बोलायची, पुन्हा काहीच नाही, एक दोन दिवस गप्प बसायची. पण ती समोरच्याला किडा काटायचा डबल, ते डबल फोन लावायचं, मॅसेज करायचं, पण हे रिप्लाय नव्हतं देत. मग काही दिवसानंतर एखादा मॅसेज केला की ते रातभर कुडकुड करायचं, त्याला वाटतं वाटायचं की हां फसली आपल्यात. मग त्यांनी पुन्हा अशा लोकांना ह्यांनी काय करायचं, व्हॉट्सअप नंबर द्यायचा, त्यावर सात आठ दिवस पाच सहा दिवस असं बोलायचं, एक जणाला नाही सगळ्यालाच बोलायचं, सगळीच खुश करायची. आणि समोरच्याला कसं करायचं, पाच सहा दिवस झाल्यानंतर इमोशनली ब्लॅकमेल करायची की मला खूप पैशाची गरज आहे, माझा बापच आजारी असतो, भाऊच बेवडा असतो, आईला काही करताच येत नाही, आई अपंग आहे आणि मी आहे ती एकटी, शाळात जाणं येणं असते, पैसा नसतोय, असं असं रीलवर फक्त मी लोकांना कसं हसवते, पण माझं दुःख मलाच माहिती आहे. म्हणजे समोरच्याला इमोशनली ब्लॅकमेल करायचं. मग समोरचा बोलायचा, जानू असं नको बोलू, मी काय मदत करू सांग, तुझ्या मदतीला मी काय येऊ शकतो का? मग हिने असं नाही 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 म्हणायची एक दोन वेळेस, नशीबच माझा असं येतो, कशाला मदत करतो, दे सोडून हे ते. मग अजून समोरचा विश्वास बसायचा नाही, पैसे नाही मागत, ती खरीच प्रॉब्लेममध्ये असं लोकांना वाटायचं. पुन्हा डबल त्यांनी विचारलं की मग ह्यांच्याकडून पैसे घ्यायचे, पैसे घेतलं की त्याला ब्लॉक करायचे. आणि दुसरं म्हणजे कसं, आता कोण सगळे चांगले बोलतात असं नाही ना, काही जण आपलं बोलायचे, बाबा मी तुला आवडतीस, मला हे दाखव, मला ते दाखव, ते असलं आता लय बोल चाललंय. मग ठीक आहे, जसं तसं करायचं. वरचं बघायचं तर पाचशे दे, खालचं बघायचं तर दोन हजार दे, म्हणजे असतला विषय हे तुम्हाला माहिती नसलं माहीत तर सांगतो, असं पण खूप चाललं आहे. आणि ज्याचं ज्यांनी बघितलं आहे त्यांना माहिती सांगायची गरज नाही. असंच करून ह्या बाईने काय केलं, महिन्यात साठ सत्तर लाख रुपये कमवलं, सत्तर लाख रुपये कमवलं असं त्यांनी पोलिसांनी स्वतःला सांगितलेलं आहे. आता ह्यांच्या तोंडाला रक्त लागलं होतं, जसं ह्यांना सवयच लागली होती, ह्यांना काही चेन पडत नव्हती. त्यांनी सकाळ संध्याकाळ हे असलीच कामं करायची. ह्या छपरात राहणाऱ्या दोघी जणी कोडाच्या घरात, एकीने तर आरशीचा बंगलाच काढला बांधायला. आता साठ सत्तर लाख रुपये मला कमी आहे का? आणि दुसरी जी वनिता आहे तिने एक हवेतच उडायला लागली ती, तर तिने पंधरा लाखाची कॅश गाडी घेऊन काढली, कॅश गाडी घेऊन आली. आता ह्या दोघी एका गोष्टीमुळे फसल्याशा. ही जी निशा आहे ती एक पोरगं होतं राजस्थानचं, करण राजपूत म्हणून, एकवीस वर्षाचं पोरगं, आणि ते नागपूरमध्ये आईस्क्रीम विकायचं, आपलं तर ते रोजचा धंदा करायचं, यंग ब्लड त्याचं बी उसळतं रक्त. मग ते बी असंच सर्च करायचं ते उलटं सीधं त्याच्यावरती. ही सापडल्या या पोरी, निशा नावाची पोरगी त्याला सापडली. इंस्टावर त्यांची मैत्री झाली ठरल्याप्रमाणे ह्यांचं रोजचं. मग ते हिचं ठरलंच होतं निशाचं. त्यांनी मग मेसेज करायचा, तू छान दिसतीस, तू असं करतीस, तू तसं करतीस, मला तसं मला तुला भेटायचं आहे. असं सात आठ दिवसांचं चाललं. नवव्या दिवशी त्यांनी मग आठव्या नवव्या दिवशी ह्या निशाने त्याला टाकलं कोडं की मला पैशाची गरज आहे, तू मला मदत कर, तुला तर माझं घरदार माहिती आहे, ॲड्रेस माहिती आहे, मी तुला भेटायला येतेच आता, असं तसं सांगितलं. मग ह्याने काय केलं, पन्नास हजार टाकले. टाकल्यावर दोन दिवस शांत बसला. पुन्हा दोन दिवसानंतर म्हणले मला अजून पन्नासाची गरज आहे. आता पुढं विहीर मागं आड असावीतल्या याची परिस्थिती झाली त्या करण राजपूतची. टाकल्याशिवाय पर्याय नव्हता. त्यांनी डबल पन्नास टाकले, एक लाख टाकले, टोटल एक लाख ट्रान्सफर झाले, दोनदा टाकून दिले. पुन्हा कुठं फोन लागणं, रिप्लाय येईना, त्या इंस्टाला त्याचा मेसेज येईना, त्या मेसेजचा रिप्लाय नाही, व्हॉट्सअपला मेसेज नाही, कॉल लागला तर बिझी सांगते, सगळं ब्लॉक करून टाकलं त्याला. आता दोन दिवस त्यांनी वाट बघितली, आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी काय केलं, पोलीस स्टेशनमध्ये ही गोष्ट सगळी सांगितली. सांगितल्यावर निशाची I D B D सगळी दिली त्यांनी. कहाणी सगळी सांगितल्यावर त्या आय डीवरून पोलिसांनी ट्रॅक केलं, तिचा ॲड्रेस काढला आणि राहत्या घरातून ती निशा उचलली. उचलल्यावर तिने तिचा पार्टनर दुसरी आहे ती बी सांगितलं, तिचं बी नाव सांगितलं, ती बी उचलली. पोलिसांनी जेव्हा कसून चौकशी केली तेव्हा ह्यांनी सांगितलं की आम्ही साठ म्हणजे सत्तर एक लाख रुपये असे काढलेत म्हणून. हे ऐकून पोलिसाला धक्काच बसला. त्यांना किती पंधराशे दोन हजार रुपयावर दिवसाला नोकरी करणारे, म्हणजे पन्नास साठ हजार रुपये जास्तीत जास्त त्यांची पेमेंट, आणि साठ सत्तर लाख महिन्यात काढलं म्हणजे. आता ह्या कहाणीवरून तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि असा कोण आपला जवळचा मित्र असेल, असा उलटा सीधा विचार करत असेल, सापडत असेल, कोणाला बोलत असेल, त्याला शेअर करायला विसरू नका. सावध राहा, सतर्क राहा, आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. या स्टोरीवरून मला वाटतं पैशाची पण काळजी घ्या. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.